हॅलो मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या ChalaPhirayala या मराठी बाईक ट्रॅव्हल यूट्यूब चॅनलवर. आणि आज आपण आलेलो आहे मल्हारगड येथे, पाहू शकताय तुम्ही. आणि आपल्यासोबत आपला मित्र पण आलेला आहे, स्नेहल बडेकर. आज आम्ही दोघे ट्रेक करणार आहोत मल्हारगड. बघू शकताय तुम्ही, मागे दिसत असेल. बघू आपण आता वरती जाऊन कसा आहे तो.
ना असं वरती जायला.
वरती नाही जाणार गाडी.
गाडी नाही, चालत जायला.
मस्त जोक मारा रे या, हस रे हलकट हस.
जायला लागल तिथूनच.
तिकडूनच रस्ता आहे ना?
हा, तिकडूनच आहे.
झाडाखाली गाडी लावतो.
गाडी कुठे इथंच लावायला लागेल मग.
लाव इकडेच. कॅमेरा आहे काय तो?
हां.
थांब, पहिलं थांबायच्या आधी इकडं तिकडं बघू दे मला.
का?
मधमाशीचं मावळ, साप, सगळं चेक, आपण चेक.
<laughs> मित्रांनो, आपण गडाच्या पायथ्याशी आलेलो आहे. वरती बघू शकताय, गडाचा बुरुज दिसत आहे. थोडंसं जायला लागत आहे आपल्या ट्रेक करत. स्नेहल, आपण कधी 10 वर्षापूर्वी आलता ना इथे?
अंदाजे 2013, 12-13.
2000, मित्रांनो, 2013ला आलतो आम्ही आणि आता 10 वर्षांनी, 10 ते 11 वर्षांनी परत आलो इकडे. त्यावेळेस कॅमेरे वगैरे काय नव्हता, आता सगळं घेऊन आलो.
कॅमेरे होते, पण आमच्याकडे कॅमेरे नव्हते.
हां. हां, मोबाईल होते पण कॅमेरा नव्हते.
मोबाईल होते, पण ते 2 मेगापिक्सल वाले कॅमेरे होते.
आठवते का नाही?
तो लास्ट टाइम होता,
कोणचा?
तो आता आठवत नाही.
<laughs> म्हणजे गेलाच नाही तू गेली किती वर्ष.
मला वाटतं सॉक्स काढा. मेंढपाळ.
आणि मेंढर कुठे जाऊ यांची?
हा,
मेंढर तर दिसत ना.
मेंढ चारायला गेले असतील ना.
उई कुठली आलो आपण मध्यावर गडाच्या. आपले मित्र येत आहेत, स्नेहल. गडावर आवाज येतोय. अगं, हा रस्ता आहे. <laughs> काय सांगशील माहिती थोडीफार?
येताना पाणी घेऊन या.
आणि चप्पल घालून येऊ नका. <laughs>
सॉक्समध्ये इथले गवत अडकतात आणि टोचतात पायाला,
हां,
जसं काय काटा रुतलाय.
<laughs> सॉक्समध्ये गुत्त्यात खूप इथं झाडे आहेत ना अशी, त्यामुळे. मित्रांनो, या कच्च्या पायऱ्या आहेत आपल्याला दिसतात त्या. मग अशी आम्ही उगाच दुसऱ्या रस्त्याने आलो.
मित्रांनो, या किल्ल्याचे बांधकाम इसवी सन 1763 ते 1765 या काळात झाले. पेशव्यांच्या तोफखान्याचे प्रमुख भीमराव पानसे व कृष्णराव पानसे यांनी आपल्या दिवे घाटावर लक्ष ठेवण्यासाठी गावाच्या उत्तरेकडील डोंगरावर या गडाची बांधणी केली. म्हणूनच या गावाला सोनेरी किल्ला असेही म्हटले जाते. मराठ्यांच्या इतिहासातील शेवटचा बांधलेला हा किल्ला असल्यामुळे दुर्गप्रेमींनी तरी हा एकदा किल्ला आवर्जून पाहावा.
मित्रांनो, फायनली आपण गडाच्या जवळ पोहोचलेलो आहे. आपला मित्र दमलाय, तिथं बसलेला आहे.
हळूहळू.
हे काय रे, नव्हतं बघितलं आपण ते. मग कसं ते.
जाऊ दे ना गर्दी, जाताना जाऊ.
मित्रांनो फायनली आपण गडावर पोहोचलेलो आहे. पहिला बुरुज दिसत आहे. दम लागलाय म्हणून थोडा आराम करतोय, मग आपण पुढचा किल्ला बघूया. होय, तर मित्रांनो, फायनली आपण मल्हारगडच्या पहिल्या बुरुजपाशी पोहोचलेले आहे आणि आता इथे समोर महादरवाजा आहे. चला तुम्हाला दाखवतो. बघा, हा दरवाजा आधी नव्हता, हे आत्ता बसवलेलं आहे. इथे आपला मोदी मित्र पण आहे. तर चला आपण दरवाजा उघडून आत जाऊ.
फायनली आपण गडाच्या आत प्रवेश केला आहे मित्रांनो. आणि हे जे दरवाजे आहेत ते आत्ताच बसवलेले, म्हणजे आधी नव्हते. गडाच्या संवर्धनाच्या कामाच्या वेळेस बसवलेले आहेत हे दरवाजे. खूप थंड वाटते. मग अशी उन्हत होतं तर खूप हे धाप बसल्यागत होत होती, पण आता इथे खूप गारवा आहे. तर मित्रांनो, आत्ता आपण मल्हारगडावर आलेलो आहे, जो पुण्यापासून 25 किलोमीटर आहे. आणि या गडाची थोडक्यात माहिती दिली जाते तर हा गडाचा उपयोग दिवे घाटावर लक्ष ठेवण्यासाठी करत होते आणि पुरंदरगडात जर काही मदत लागली तर त्यासाठी या गडाचा उपयोग केला जायचा. आणि हा गड सगळ्यात शेवटी बांधण्यात आला, म्हणजे याच्यानंतर कोणचा गड बांधला अशी नोंद नाही आहे कुठे. म्हणजे हा सगळ्यात शेवटचा किल्ला आपण म्हणू शकतो. मित्रांनो, आपण आता एका बुरुजापाशी आलेलो आहे वरती. तुला वाटत नाही काय असेल हे? थांबा, तुम्हाला दाखवतो मित्रांनो. हो, तुम्हाला जरा जवळ नेऊन दाखवतो मी. इथून तोफ टाकायची असं काहीतरी असेल आहे ना, बरोबर ना?
बरोबर असंच आहे. आणि इथं मशाल ठेवायला.
हे मशालसाठी असं
हां.
बघू शकताय. मशाली वगैरे आपण इथे ठेवत असेल मशाली. इथे तोफ असेल आहे ना. आणि हे बघायला दुश्मन बिश्मन बघायला येत आहे का? हे पण हे बघ, हे मशालीचं असू शकतं.
नाही, ते नॅचरल आहे, ते नॅचरल आहे, एवढं नाही रे बारीक ते.
बघ की मग दगडाची शेप. हा दुसरा बुरुज दिसतोय आपल्याला आणि मंदिर पण दिसते. आपण बघू कशाचं मंदिर आहे ते.
मित्रांनो, किल्ला बांधत असताना एका ठिकाणी कुदळीचा घाव घातल्यावर रक्त वाहू लागले. सरदार भीमराव पानसेंनी खंडोबाला साकडे घातले आणि किल्ल्यावर मंदिर बांधण्याचा संकल्प केला. म्हणूनच या किल्ल्याला मल्हारगड म्हणून असे नाव दिल्याची दंतकथा प्रचलित आहे. 1100 मीटर उंचीचा दुहेरी तटबंदीचा हा किल्ला दिवे घाटाच्या पूर्वेस अवघ्या 5 किलोमीटर अंतरावर वसलेला आहे. गडावर सोनोरी गावातील पायवाटेने अर्ध्या तासात पोहोचता येते.
मित्रांनो, पाहू शकतोय आता आपण या महादरवाजापाशी आलेलो आहे. तर चला आतमध्ये जाऊया. मित्रांनो, महादेवाचे मंदिर दिसतंय दोन्ही ते. मित्रांनो, महादेव मंदिरच्या इथं आपण आता आलेलो आहे. आपला एक मोती मित्र बसलेला आहे, झोपलेला आहे, ते झोप मोड नको करा.
मित्रांनो, सुस्थितीत असणाऱ्या पूर्व दरवाजात आपण येताच गडाचा लहान आणि त्रिकोणाकृती आकार लक्षात येतो. गडाची संपूर्ण फेरी करण्यासाठी 1 तास लागतो. गडावर 2 विहिरी, पाण्याचे टाके आहेत. किल्ल्याचे अवशेष पाहून गडाच्या टोकावरच्या बुरुजावर आपल्याला जाता येते व बुरुजाखालचा दरवाजा मातीने निम्म्यापेक्षाही जास्त बुजून गेला आहे. शिवलिंग असणारे सावळेश्वराचे मंदिर त्या मानाने प्रशस्त आहे. अश्वरूढ मल्हारीची मूर्ती पाहून आपल्याला प्रसन्न वाटते. गडाला मल्हारगड हे नाव याच मंदिरामुळे पडल्याची खात्री वाटते. खंडोबाची मूर्ती शेजारी अनेक छोट्या छोट्या पुरातन मूर्ती आपल्याला दिसून येतात.
तर अशा प्रकारे हे होतं महादेवाचं मंदिर. आता आपण पुढे जाऊ, बघू ते कशाचं मंदिर आहे. तिथे एक आजी पण आहेत, त्यांनी दुकान लावलेले. चला बघूया.
हे खायला काय पाणी देतात काय?
तुम्ही कधी येता इथे?
सकाळची.
सकाळचं का? येतात का माणसं इथे?
नाही.
नाही जास्त कोणी. अजून पुढं किती लांब आहे गड मग?
एवढंच आता.
लांब आहे, एवढंच आहे का? आणि बाले किल्ला म्हणून येते
हे काही महाराजांच्या तिथलं आणि दोन रूम गावल्यात तर महाराजांच्या पसनी तिथं येत देवळाच्या माग.
ते देवाच्या मागं आहे का ते?
हे देवळाच्या माग आहे नीट.
हां, ते धान्य साठा वगैरे ठेवायचं ते आहेत का?
हा हा हा.
पुढे आहे का अजून?
हे काय ह्या वाटणी सरळ पुढे आहे.
अच्छा,
पावन वाटणी.
तुम्ही कुठे सोनारी गावातले का?
हा हा.
मित्रांनो बघू शकता तुम्ही, आजीने दुकान लावले मस्त छोटंसं. तुम्ही इथे आला गडाव, मल्हार गडाव, तर घेत जावा काही पण. पाण्याची बॉटल पण असते ना?
आहे.
कुठे ठेवली?
हे काय आतमध्ये बॉक्स आहे.
अच्छा, आतमध्ये का? हां, तेवढं थंड राहतं.
हा, गार राहतं ना आतमध्ये.
हां, आतमध्ये नाही म्हणून गार राहते. बरं आहे इथं. पण किती लोक येत असेल तरी अंदाजे? जास्त नाही एवढे?
नाही नाही, माणसं येत होती, ते आजार नाही का निघाला होता.
कोरोना आपण
हा, त्या टायमाला लय पब्लिक येत होत.
त्याच्या आधी, त्यानंतर नाही का जास्त?
आता कमी कमी पडत चाललंय म्हणले, आता तर फारच कमी पडलं.
पण असं शिवजयंतीला वगैरे येत असेल भरपूर, आहे का नाही?
हा हा हा
तेव्हा तुम्ही मग जास्त माल वगैरे घेऊन येत असेल.
हा हा. शिवजयंती परत ते काय 26 जानेवारी.
26 जानेवारी पण असते ना?
हा हा.
तुम्ही कोणतरी पाहिजे, पण तुम्ही एकटेच बसले का गप्पा मारायला? <laughs>
हा पाहिजे, पण आता काय करतो, ही देवपूजा आपल्याकडं आहे.
अच्छा, तुमच्याकडे का? मग तुम्ही रोज सकाळी पूजा बिजा करता?
हा हा, पूजा येऊन करते आणि आपली मग लगेच खाली त्या लाकडी दरवाजाने मला होत नाही लगेच खाली उतरायचं.
मग तुम्ही कुठून जाता?
तिकडूनच.
तिकडूनच जाता? हां
हा, येताना तिकडूनच येते, जाताना पण तिकडूनच जायचं.
हां
पण पायामुळं वाईज मग गडीभर बसायचं, तर आपलं ही घेऊन बसती हिथं.
हां हां,
त्याला आता कोण सोबत आणतो? आता हे आहेत आपल्याला सोबत दोन अन काय.
<laughs> बरोबर.
हा, हे सोबत आहेत ना.
हां, बरं आहे तुम्ही काहीतरी.
हा, कुणाची एक नको आणि दोन नको.
एक नको नका. हां, ते कुत्रं येत होते तुमच्यासोबत येतं का?
हा, माझ्या संगच असत ते.
हां, बरं आहे कोणतरी सोबतीला. <laughs>
हा, ती इथं सावली आली की इथं झोप बसन येऊन.
हां, एक दुसरं तिथं आहे
तिला शेजारचे ही पांढरे आहे ना, ते आपल्यावाले.
शेजारचं. अच्छा, वयस्कर दिसतं जरा ते.
हा, वय झालंय त्याचं आता.
हां,
त्याचं झालंय म्हणजे आता ते किती वर्ष झालं वर येतंय जातंय खाली ती सुद्धा.
किती तुमच्यासोबत येतो रोज?
हा, दररोज येत जातंय ते.
बरं आहे. आणि पाणी बिणी प्यायचं म्हणले मग इथे त्यांना?
पाणी मी गरणी आणते ना.
त्यांना आणता. अच्छा, बरं आहे.
हा, गरणी आणते, नाही तर मग त्या तळ्यात जाऊन पिऊन येतात.
हां का?
ती दुसरी एक कुत्री होती आमची, ती दोन्ही जाऊन पिऊन यायची तिथून, त्या पायऱ्यावरनी खाली जाऊन पिऊन यायची.
हां हां. हम्म,
पण ती कुत्री मेली आता महिना झालं.
हम्म,
तर मग त्याला मी इथंच ठेवते डिशमध्ये पाणी.
हम्म, हम्म.
ताण लागले होती जाता आतमध्ये.
हां, चालतंय मग, येतो मग आम्ही बघू.
हा, ये ये.
चल. सगळं पडीक झाले, थोडेसे भिंतीच आहेत फक्त पडीक. हे सगळीकडं थोडेसेच अवशेष राहिलेले आहेत, म्हणजे बाकी तर काय नाही असं इथं. बघू शकता तुम्ही मित्रांनो, गडाचे फक्त अवशेष राहिलेत, भिंती. तो काही मगासपासून खारतोय आपले व्हिडिओ देण्यासाठी काहीतरी करते. तिचा व्हिडिओ काढू आपण, तिला घेऊच आपण व्हिडिओमध्ये. बघा बघा, अरे खारुताई, हो का मित्रांनो बघू शकताय पाण्याची टाकी किती मोठी. बघू शकताय तुम्ही कसली मोठी टाकी पाण्याची.
मित्रांनो, तुम्ही जर सासवड मार्ग येत असाल तर तुम्ही डायरेक्ट गडाच्या ह्या चोर दरवाजापाशी पोहोचाल. हा चोर दरवाजा आहे. चला मी तुम्हाला तिकडे घेऊन जातो. स्नेहल, हा चोर दरवाजा आहे. चला तुम्हाला मी चोर दरवाजा दाखवतो. आपण मगाशी आलो तो मेन दरवाजा होता आणि हा आहे चोर दरवाजा. बघू शकताय तुम्ही हाईट किती कमी आहे. बघा इथे लिहिलेलं पाहिजे चोर दरवाजा. बघू आता कसा दिसतोय हा. बघू शकता या बुरुजाच्याच खाली हा चोर दरवाजा आहे. मित्रांनो बघू शकता चोर दरवाजा. आणि मगाशी आलो तो मेन दरवाजा होता. चला मित्रांनो, आता जवळपास 12:30 वाजले असतील. डोक्यावर ऊन आलं एकदम. इकडे एक दोन बुरुज दिसतात आपल्याला. हे पडीक व्हायला आलेले आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही सगळं पडीक झालेलं आहे. म्हणजे आता हे काय, हे आणि ही भिंत पूर्ण ढासळलेली, त्या बुरुजाची आणि या बुरुजाची भिंत. भविष्यात माहीत नाही काय होईल. इथे बघू बरं मित्रांनो काय आहे. अरे हा मित्रांनो, हेच मला बघायचं होतं. मला माहिती आहे का हे काय आहे इथे. हे मला वाटते 2-3 वर्षापूर्वीच तुम्हाला दिसत असेल. 2-3 वर्षापूर्वी हे मला वाटते तळघर सापडलेले. इथे धान्य साठा वगैरे ठेवत असत. हे म्हणजे आधी पूर्णपणे बुजलेले होतं, माती होती याच्यावर. जर जेव्हा गडाचे संवर्धनाचं काम करण्यात आलं तेव्हा हे तळघर सापडलं. म्हणजे बघा मित्रांनो, हे बुजलं होतं, अजून काय काय असू शकेल. गडाचे संवर्धन केले तेव्हाच हे सापडलेले. चालते, चला आपण आतमध्ये जाऊन बघूया.
बघू शकता मित्रांनो, किती मोठे आर्किटेक्चर आणि सुद्धा बघू शकता मित्रांनो, म्हणजे हे तळघर होतं. म्हणजे असं कळलं की मला इथं राहण्यासाठी पण हे होतं. तर मित्रांनो, हे होतं तळघर. हेच मला महत्त्वाचं बघायचं होतं. मागच्या वेळेस मी आलो तेव्हा हे तर नव्हतंच काय. ह्याच्यावरती पूर्ण म्हणजे अशी जमीन होती, पूर्ण ढीग साचला होता, नंतर हे सापडलेले. चला मित्रांनो, एक फॅमिली आले. तुम्ही कुठून आले?
मी वडकीतून.
वडकीतून का? तर आपली एक फॅमिली आली इथं. झालं फिरून तुमचं?
आत्ता आलोय.
वडकीमधून आले ना तुम्ही?
हां.
हां, चालतंय मग. आपण आता आम्ही तर झाले आता आमचं सगळं गड बघून.
सागर महिपाल.
सागर म्हणजे सचिन तुम्हा.
सचिन धुमाळ.
हां, आम्ही तर नवीनच सुरू केलं म्हणजे आता. हां,
नाही, चांगलं आहे.
मी तुम्हाला सांगतो चॅनल काय, म्हणजे तुम्ही पण दिसताल, म्हणजे बघताल तेव्हा.
हो हो, नक्की नक्की.
आता कधी पुढच्या वीकमध्ये टाकायला तुम्ही व्हिडिओ. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपला मल्हारगड आणि याला दुसरं एक नाव सोनोरी गड आहे, कारण सोनोरी गाव आहे खाली म्हणून. तर व्हिडिओ मी इथे संपवतो आणि आता घरी निघायची वेळ आली आहे. पुन्हा नक्की भेटू आपण नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्ही व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट्स करा, काही सजेशन असेल तर तेही सांगा. आणि तुम्हाला असेच चांगले चांगले छान छान व्हिडिओ पाहायला मिळतील आपल्या ChalaPhirayala या चॅनलवर.
चालतंय मित्रांनो, पुन्हा नक्कीच भेटू आपण. तोपर्यंत तुम्ही व्हिडिओला लाईक, शेअर आणि प्लीज मित्रांनो सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.